ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
पप्पूदादा मित्र परिवारातर्फे स्वर्गीय रमेश गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण व आदिवासी पाड्यात भेटवस्तूचे वाटप. रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ मित्र परिवार व समाजसेवक सचिनदादा गुंजाळ मित्र परिवार यांच्या माध्यमातून एक पर्व माणुसकी जपणारे लोकनेते रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ शहरातील व विभागातील पप्पूदादा समर्थक व सहकाऱ्यांकडून रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी वृक्षारोपण करण्यात आले. तसेच रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ मित्रपरिवार व समाजसेवक सचिनदादा गुंजाळ मित्रपरिवार यांच्या माध्यमातून गरजू नागरिकांना आपुलकीची भेट म्हणून बदलापूर आदिवासी पाड्यातील गोरगरीब आदिवासी बांधवांना घरोघरी जाऊन भेट देण्यात आली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
रमेश दादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम पूर्ण केला आहे. एक कार्यक्रम करण्यासाठी रमेश पप्पूदादा गुंजाळ मित्र परिवाराच्या तर्फे तुम्ही सर्वांनी इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद करतो. आणि या पुढील प्रोग्राम आपण बदलापूरला एक आदिवासी गावामध्ये जाऊन जेवणाचं काही साहित्याची वाटप करणार आहोत. तरी आपण सर्वांनी जसं इथे उपस्थिती दाखवली तशी आपण तिथेही आपण सर्वांनी उपस्थिती दाखवावी यासाठी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांनी यावं. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
दादा यांना जयंतीनिमित्त वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादांचं नाव जसं इकडे होतं तसंच आमच्या जळगाव जिल्ह्यात दादा लोकनेते म्हणून प्रसिद्ध होते व सर्व धर्माचे भाव, सर्व जातीची मनापासून सेवा करणे ही दादांची एक खासियत होती.
जुलै 2024 रविवार आमचे बंधू रमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही रॉयल पार्क मुख्य गेट समोर झालेला आहे. मोजून आम्ही तीनच झाडं इथे लावलेली आहेत. त्याचे कारण असं आहे की झाडं लावायची आणि ती जगवायची नाही असा आमचा उद्देश नाही. झाडं लावूया आणि ती झाडांच्या नावाने कायम जगूया. हीच वाढदिवसानिमित्त त्यांना भेट होतो. सर्व माझ्या मित्र सहकारी रमेश पप्पूदादा मित्र मंडळाकडून आम्ही आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच इथे आमचे सर्व सहकारी आल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.